तुझी वाट पाहून पाहून थकल्यावर मी घरी आलो, पण तू आली नाहीस. घरी येऊन एकटाच बंद खोलीत धरणीला आडवा झालो. खोलीत साथ होती ती फक्त भरभर आवाज करणाऱ्या पंख्याची. वाटले आता तरी तू येशील, पण तू आली नाहीस. तुझ्या विचाराने मी झोपी गेलो, तुझ्या विचाराने मी झोपी गेलो. आता तरी वाटले की आता तरी तू स्वप्नात येशील, पण तू आली नाहीस. इतक्यात रडण्याचा आवाज आला, इतक्यात रडण्याचा आवाज आला म्हणून खिडकीतून डोकावून पाहिले तर काय, माझी अंत्ययात्रेची तयारी चालू होती. वाटले आता तरी तू येशील, पण तू आली नाहीस. शेवटी आंघोळ घालून मला तिरडीवरती झोपविले. शेवटी आंघोळ घालून मला तिरडीवरती झोपविले. माझी अंत्ययात्रा निघाली. वाटले आता तरी तू येशील, पण तू आली नाहीस. अंत्ययात्रा स्मशानभूमीत पोहोचली. माझा देह लाकडावरती ठेवून त्यावर शेणाच्या गोवऱ्या रचल्या. त्या शेणाच्या गोवऱ्यामधूनही मी तुला पाहिले, पण तू आली नाहीस. माझ्या देहाला अग्नी दिली, माझा देह जळू लागला. माझ्या देहाला अग्नी दिली, माझा देह जळू लागला. इतक्यात फट असा आवाज आला, इतक्यात फट असा आवाज आला. माझी जळती मान थोडी तिरकी करतच पाहिले तर काय, माझ्या शेजारी तुझा देह जळत होता. आणि मग मला समजलं का तू आली नाहीस आणि तू का आली नाहीस.